नमस्कार मित्रांनो, राज्यातील अनेक शेतकरी आणि शेतमजुरांना स्वतःची शेतजमीन नसल्याने दुसऱ्याच्या शेतात काम करावे लागते. अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना राबवली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतमजूर शेतकऱ्यांना शेती खरेदी करण्यासाठी अनुदान शंभर टक्के उपलब्ध करून दिले जाते. तुम्ही या योजनेचा लाभ मिळवून घेऊ शकता आणि तुम्ही जमीन खरेदी करण्यासाठी सरकारकडून अनुदान मिळवू शकता. यासाठी अर्ज कुठे करायचा, कसा करायचा, पात्रता काय, कोण कोणाला या योजनेचा लाभ मिळू शकतो, ही सर्वच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी कायम आणण्याचा प्रयत्न करत असतो. जर समजा तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त गरजू लोकांपर्यंत शेअर करण्याचं काम करा. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, जमीन खरेदीसाठी सरकार तुम्हाला अनुदान देत आहे. या टक यासाठी शंभर टक्के तुम्हाला अनुदान मिळणार आहे. राज्यातील अनेक शेतकरी आणि शेतमजुरांना स्वतःची शेतजमीन नसल्याने दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करावे लागते. अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारकडून कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना राबवली जात आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतमजूर शेतकऱ्यांना शेती खरेदी करण्यासाठी अनुदान उपलब्ध करून दिले जाते. तुम्ही या योजनेचा लाभ मिळवून जमीन खरेदी करण्यासाठी सरकारकडून अनुदान मिळवू शकता. मग ही नेमकी योजना काय आहे, या योजनेची सविस्तर माहिती आपण आता पाहूया. प्रथम ही कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण स्वाभिमान योजना नेमकी काय आहे ते पाहूया. राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागाकडून मित्रांनो, राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागाकडून कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना ही योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत भूमिहीन शेतमजुरांना दोन एकर बागायत आणि चार एकर कोरडवाहू जमिनीसाठी पन्नास टक्के अनुदान आणि पन्नास टक्के बिनव्याजी कर्ज दिले जाते. म्हणजे मित्रांनो, तुम्हाला दोन एकर जर बागायत जमीन घ्यायची असेल किंवा चार एकर कोरडवाहू घ्यायची असेल तर त्यासाठी जमिनीसाठी पन्नास टक्के तुम्हाला सरकार अनुदान देणार आणि पन्नास टक्के तुम्हाला बिनव्याजी कर्ज देणार आहे. त्यासाठी राज्य सरकार वीस लाख रुपये कर्ज उपलब्ध करून देत आहे. तर चार एकर जिरायत जमिनीसाठी आणि दोन एकर बागायत जमिनीसाठी एकूण सोळा लाख रुपये इतके अनुदान दिले जाणार आहे. भूमिहीन शेतमजुरांना ही जमीन शंभर टक्के अनुदान तत्वावर उपलब्ध आहे. अशा पद्धतीनं मित्रांनो, ही योजना नेमकी काय आहे हे तुम्हाला समजलं असेल. आता आपण कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजना जी आहे त्याचे निकष, म्हणजे आता ही योजना कोणाकोणाला लागू होऊ शकते किंवा या योजनेचा लाभ कोणाकोणाला मिळू शकतो.
एक अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती, परित्यक्त्या किंवा विधवा महिला तसेच भूमिहीन व्यक्ती. बघा परत एकदा मित्रांनो मी सांगत आहे, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नवबौद्ध, दारिद्र्य रेषेखालील व्यक्ती, परित्यक्त्या, विधवा महिला तसेच भूमिहीन व्यक्ती यांच्यासाठी योजना राबवली जात आहे. मग यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार? तर एक जातीचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र आणि त्याचबरोबर आधार कार्ड, मोबाईल, बँकेचे पासबुक ही सर्व कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो मी परत एकदा इथं कागदपत्रे कोणती लागणार आहेत ते सांगत आहे. जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, दारिद्र्यरेषेखालील असेल तर रेशन कार्ड किंवा दारिद्र्यरेषेखालीलचा दाखला, त्याचबरोबर विधवा असेल तर मृत्यूचा दाखला, त्याच भूमिहीन शेतकरी असेल तर भूमिहीन चा दाखला घेतला पाहिजे. त्याचबरोबर आधार कार्ड, त्यानंतर आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असलं पाहिजे, त्याचबरोबर आधार कार्डला आपले बँक खाते लिंक असले पाहिजे, त्याचबरोबर बँक खाते राष्ट्रीयकृत बँकेचे कोणतेही चालू शकते. या योजनेसाठी तुमच्याकडेही जर कागदपत्रे असेल तर तुम्ही या योजनेसाठी आवश्यक अर्ज करू शकता. जमीन खरेदीसाठी लागणाऱ्या खर्चाच्या पन्नास टक्के रक्कम बिनव्याजी कर्ज आणि उर्वरित पन्नास टक्के अनुदान म्हणून दिले जाते. योजना सुरू झाली त्यावेळी जिरायत व बागायती जमिनीची किंमत कमाल तीन लाख रुपये प्रति एकर मर्यादित निश्चित करण्यात आलेली आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. त्यामुळे आता ही योजना नेमकी कुणाला आहे किंवा योजनेचे निकष आपण बघितले. आता या कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमान योजनेचा अर्ज नेमका कुठे करायचा किंवा या योजनेसाठी अर्ज नेमका कुठे करायचा, तर राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागाकडून ही योजना राबवली जाते. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळचं जे सामाजिक न्याय विभाग आहे किंवा समाज कल्याण कार्यालय आहे या कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही या योजनेची सविस्तर माहिती घेऊ शकता. त्याचबरोबर या योजनेची माहिती, त्याचबरोबर या योजनेचा Form अर्ज तुम्हाला त्याच ठिकाणी म्हणजे समाज कल्याण तुमचं कार्यालय जिथं आहे त्या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल आणि तिथं तुम्ही अर्ज करायचा आहे. निश्चितच मित्रांनो या योजनेमधील माहिती तुम्हाला चांगल्या प्रकारे समजली असेल समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसंच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. चला मग अशा प्रकारे नवीन विषय नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.